Degenerative osteoarthritis म्हणजे नक्की काय हे आपण आज पाहूया. नमस्कार, मी डॉक्टर हर्षल कुलकर्णी, Tirthraj Hospital, मिरज. तर ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे नेमकं काय असतं तर हे आज आपण पाहणार आहोत. या नी मॉडेलवर जर तुम्ही बघितलं तर हा जो वरचा भाग आहे ह्याला आवरण म्हणतात, कार्टिलेज. तर कालांतरानं जसं वय वाढेल तसं हा आवरण झिजून जातं आणि हे जे खालचं हाड आहे आणि वरचं हाड आहे ते एकमेकांवर घासू लागतात आणि घर्षण होतं. तर त्यातनं तयार होणाऱ्या वेदना आणि जी लक्षणं असतात ही संधिवाताची म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिसमुळे होणारी सगळी लक्षणं आहेत. तर निश्चितपणे ह्याची काय लक्षणं आपल्याला आढळतात किंवा काय आपण बघायला हवं, तर सुरुवातीची लक्षणं जेव्हा स्टेज वन स्टेज टू आपण जे म्हणत असतो ऑस्टिओआर्थरायटिस, त्यामध्ये काय आढळतात तर जिना चढउतर करताना सुरुवातीला वेदना होत असतात, खाली जमिनीवर बसताना, उकिडवे बसताना त्यावेळेला वेदना जाणवू लागतात आणि वाटीखाली कधीकधी वेदना तुम्हाला जाणवतात. तर जसा आजार बळावेल आणि स्टेज थ्री किंवा सिव्हिअर फुलब्लोन ऑस्टिओआर्थरायटिस ज्याला आपण म्हणतो त्याची लक्षणं काय आहेत, तर त्यामध्ये रेग्युलर चालतानाही नुसतं चालत जातानाही तुम्हाला वेदना होऊ लागतात, पायाचे स्नायू आखडत असतात, खाली बसणं, जमिनीवरच्या हालचाली आता शक्य होत नाहीत, जिना चढणं उतरणं शक्य होत नसतं. तर कालांतरानं सांध्याच्या हालचाली कमी होतात, गुडघ्याच्या इथे पायाला बाक येतो आणि वेदना असह्य होऊन तुम्हाला हा तीव्रता खूपच जास्त वाढू लागते. तर ही सर्व लक्षणे आपण पाहता पाहिल्यानंतर तुमच्या मनात अगदी नक्की येणार आहे की ह्याच्यावर बाबा उपाय काय आहे किंवा हा संधिवात किंवा ऑस्टिओआर्थरायटिस जो प्रकार आहे आम्ही टाळणार कसं किंवा याला उपाययोजना काय आहेत किंवा अर्ली जे प्रोफिलॅक्टिक मेजर्स आपण म्हणतो अवॉइड करण्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ही सगळी माहिती आपण पुढच्या भागात बघू. Thank you.